हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचेच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी recipe घेऊन आलेली आहे, खास करून उपवासावाल्यांसाठी, कारण की ही उपवासाची recipe आहे, पण जरी तुम्हाला उपवास नसेल तरी तुम्ही खाऊच शकता आणि खूप टेस्टी होते. मी पहिल्यांदा ट्राय केलेली, ही माझ्या मिस्टरांनी मला सजेस्ट केली होती, त्यांनी सांगितली होती अशी recipe करायला, तर त्यामुळे केलेली आणि खूप छान होते. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जास्त वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला उपवासाचे फ्रेंचफ्राईज बनवण्यासाठी किंवा कुरकुरे म्हणा, तर बघा इथे मी त्याच्यासाठी चार बटाटे घेतले ते आणि ते व्यवस्थित किसून घ्यायचे ते आपल्याला किसणीने. बटाटे उकडून घेतले ते मी, आणि तुमच्याकडे जर मोठी किसणी असेल तर तुम्ही त्याने किसलत तरी चालेल किंवा लहान किसणीने किसलत तरी चालेल. फक्त कसं डायरेक्ट असं मॅश नका करू, नाहीतर मग गाठी राहतात आणि मिक्स करताना किंवा लाटताना वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो पुढे. तर यामध्ये मी आता एक वाटी शाबूस तांदूळ आहे तो वाटून घेतला आहे मिक्सरलाच, आणि सुहानाची ते मी बेडगी मिरची पावडर वापरली आहे. फक्त बेडगी मिरची पावडर आपल्याला कलरसाठी वापरायची आहे, आणि मीठ घालणार आहे मी चवीनुसार, तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घालू शकता कमी जास्त. त्यानंतर मग इथे मी मिरची घेतलेली आहे वाटून, चार मिरच्या वाटून घेतल्या ते मी. तर तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी मुला मुलं वगैरे पण म्हणजे खातात ना, त्यामुळे मी थोडंसं तिखट कमी घातलेले आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून मळून घ्यायचे. तर बघा ह्याला फक्त चार साहित्य लागलेले आहेत, बटाटे, शाबूस तांदूळ, हिरवी मिरची आणि मीठ. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही लागत आणि तळण्यासाठी तेल फक्त. तर खूप सोपी recipe आहे. नॉर्मली उपवासाच्या वेळेस होतं काय की शाबूस तांदूळ बहुतेक लोकं घा भिजत घालायला विसरतात, त्यामुळे मग ही recipe तुम्ही अगदी झटपट करू शकता आणि खूप जास्त टेस्टी आहे. वडे खाऊन पण कंटाळा येतो आणि खिचडीने तर फारच कंटाळा येतो, सारखी खिचडी खिचडी नको वाटते. माझ्या मिस्टरांना नेहमीचे गुरुवार असतात, पण मार्गशीर्षमध्ये माझे गुरुवार असले की थोडं गुरुवारी स्पेशल असं बनलं जातं. इतर वेळेस खिचडी किंवा मग त्यांना जे हवं आहे वडे किंवा आणखी काही, तर असं मी देत असते करून. तर असो, आता बघा मी ही पोळी अशी लाटून घेतली आहे आणि ह्याला साईडनी चिरा जातातच बरं का, तर तुमच्यासुद्धा जातीलच लाटताना, कारण की आपण शाबूस तांदूळ जास्त घातलेत थोडा क्रंचीनेससाठी. जर तुम्ही कमी घातले खूप तर कदाचित नाही जाणार मग चिरा एवढ्या. तर आता हे वाले सुरुवातीचे मी थोडेसे जाडसर असे पट्ट्या त्याच्या चिरून घेणार आहे आणि नंतर ना मग कुरकुरे टाईपसुद्धा केलेले, कारण की आरू म्हटला मम्मा हे तर कुरकुरेसारखं आहे असं केलं त्याने. मग म्हटलं चला मग नंतरचं तळताना मग मी ते थोडेसे पातळ पातळ तळले होते. तर अशा पद्धतीने मी ह्या पट्ट्या कापून घेतल्या ते. आणि हां, तळताना आहे ना गॅस एकदम फास्ट ठेवायचा बरं का, तेल व्यवस्थित तापलेलं असेल ना तर असं ते तेल पिणार नाही आपले फ्रेंच फ्राईज आणि तेलकट होणार नाही आतनं असे. त्यामुळे ना तेल जास्त तापवून घ्या आणि मग एक एक करून असे फ्रेंच फ्राईज सोडा. तेलामध्ये जास्त गर्दीसुद्धा करू नका, जेणेकरून ते एकमेकांना जास्त चिटकून बसणार नाही. आणि ते सोडताना आहे ना थोडेफार चिटकतातच, पण आपण ज्यावेळेस हलवून घेतो ना व्यवस्थित त्यावेळेस ते व्यवस्थित निघतातसुद्धा. तर इथे बघा आता तेलामध्ये मी सगळं सोडून घेतलेलं आहे आणि परत ते जे चिटकलेत एकमेकांना त्यांना थोडंसं सोडवण्याचा प्रयत्न करत होते आणि निघतात ते नंतरनं पण. आणि माझीसुद्धा ही पहिल्याच म्हणजे पहिल्यांदाच मी ही recipe ट्राय केली होती आणि व्हिडिओसुद्धा शूट केला. म्हटलं जर व्यवस्थित चांगली झाली तरच तुमच्यासोबत शेअर करेल, पण ही एवढी अफलातून झाली की मला राहवलंच नाही. मग म्हटलं चला ही आता शेअर करूयाच आपण. तर खूप छान झाली होती आणि असं छान कलर येऊन द्यायचा त्याला, मंगच बाहेर काढायचे म्हणजे कसे जरा कुरकुरीत लागतात खायलासुद्धा. आणि मोठ्यांपेक्षा मुलं खूप खुश होतात खरंच. उपवास आमचा होता पण आरूनेच खूप मजा केली. तर असे मस्त लागत होते खूप खायला आणि दिसायलासुद्धा एवढे सुंदर दिसत होते ते. तर चला अशा पद्धतीने आता मी बाकीचेसुद्धा तळून घेते. माझी recipe तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. यामध्ये अजून काय आपण ॲड करू शकतो ते सुद्धा सांगा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा यात घालू शकता बरं का, पण मी नाही घातलाय. तर असं बघा आता हे सगळे मी सगळे नाही म्हणजे अर्धे असे तळून घेतलेत आणि पुढे दाखवेलच कुरकुरेसुद्धा कसे केले ते. आणि खूप छान आणि कुरकुरीत एकदम वरचा लेअर आहे ना खूप छान क्रिस्पी होता असा आणि आतमध्ये अजिबात तेलकट वगैरे असं नव्हतं बरं का. पण खाताना फास्ट गॅसवरती तळले ना की मग तेलकट वगैरे अजिबात होणार नाही, तेवढी काळजी घ्या तुम्ही. आणि खूप छान होतात, एकदा नक्की करून बघा. मनामध्ये आलं की लगेच करता येईल अशी recipe, त्यामुळे ट्राय तर केलीच पाहिजे. recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.